वणीत श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी, महिला समितीतर्फे दिव्यांग व्यक्तीला सायकल भेट. जय श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव समिती वणीद्वारा विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन तेरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान करण्यात आले होते. दिनांक सोळा ऑगस्टला समाजसेवी विजयकुमार चोरडिया यांचे निवासस्थानावरून भगवान श्रीकृष्ण यांच्या मूर्तीची पालखी मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात नाचत गाजत श्रीकृष्णाचा जयघोष करत काढण्यात आली होती. ही पालखी मिरवणूक स्वामी समर्थ मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, टायगर चौक, गांधी चौक हे मार्ग परिभ्रमण करत अमृत भवन येथे पोहोचली. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाची प्राणप्रतिष्ठा चोरडिया कुटुंबाच्या वतीने करण्यात आली. शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. या महाआरतीचा लाभ अनेकांनी घेतला. तिथीप्रमाणे समाजसेवी विजयकुमार चोरडिया यांचा जन्म गोकुळाष्टमीला झाला असल्याने त्यांच्या हस्ते केक कापून श्रीकृष्ण जन्मोत्सव वाढदिवस साजरा करण्यात आला. अनेकांनी विजयकुमार चोरडिया यांना केकचा घास भरवत शुभेच्छा दिल्या. यावेळी वासुदेवाने बाळकृष्णाला एका टोपलीत आणतानाची वेशभूषा अनेकांची दाद मिळवून गेली. उपस्थित भाविक भक्तांनी त्या बाळकृष्णाचे दर्शन घेतले. त्यानंतर जय श्रीकृष्ण जन्माष्टमी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत जय श्रीकृष्ण जन्माष्टमी महिला समितीच्या वतीने दिव्यांग व्यक्तीला सायकल भेट देण्यात आली. समितीच्या मार्गदर्शिका सीमा विजयकुमार चोरडिया, समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट ख्याती कुणाल चोरडिया यांच्यासह जय श्रीकृष्ण जन्माष्टमी समितीच्या सर्व सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सायंकाळला मंदिर येथे चोरडिया फार्म हाऊस येथे स्थित श्री राधाकृष्ण मंदिरात वणीतील सुप्रसिद्ध स्वरागिनी महिला भजन मंडळाची सुरेख भक्तिगीत भजन संध्या पार पडली. Wani news express bureau report.
Lakshminarayana.